आम्ही आलेलो आहे भद्रावती या ठिकाणी. भद्रावतीच्या या ठिकाणी हे गोंड राजाचा किल्ला आहे. अ, माझ्यासोबत आहेत येथील स्थानिक अ, रहिवासी. अ, आपण या ठिकाणचे आहात.
हो.
अ, हे जे जे आपलं स्थळ आहे, गोंड राजाचा किल्ला आहे आपण म्हटल्याप्रमाणे, अ, कोणता गोंड राजा किल्ला आहे?
हां. इथं चंद्रपूर जिल्हा पूर्वी गडचिरोली जिल्हा एकत्रीकरण असताना इथं भव्यदिव्य असं गोंडराजाचे सुंदर कल्प. माझं नाव संतोष विनायकराव नामोजवार.
आपण राहणार कुठले?
विश्वकर्मा नगर भद्रावती इथे राहतो.
अं,
आणि आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे पवित्र अशी वास्तू, या ठिकाणी आमचं बालपण या मैदानावर गेलेलं आहे.
हा हा किल्ला कोणा राजाचा आहे?
हा गोंडराजाचा किल्ला असं म्हणतात, परंतु आता नाव मला काही लक्षात नाही.
हम्म, हम्म.
या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचं जेव्हा एकत्रीकरण होतं त्यावेळेला इथे गोंडराजा तेच वाडे, राजवाडे, महाल आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात पाहायला मिळतील.
म्हणजे गोंडराजा म्हणजे पुरातन किल्ला आहे.
हां, पुरातन पु पुरातन अस्तित्व आहे.
आणि महाराष्ट्रातून इथं लोक पर्यटक म्हणून या किल्ला पाहायला येतात.
हां, बरेच बरेच लोक येतात.
किती
बरेच लोक.
हां,
वर्ष झाले? किती वर्ष झाले अंदाजे?
किती वर्षापासून किल्ला आहे हा?
ही साधारणतः प इतिहासात प्राचीन आहे.
इति इतिहास
इति इतिहासात प्राचीन आहे. जवळपास मला आता वाटते शिवाजी म राजांच्या काळात असावा.
काय नाव आहे कोण राजा ते?
नाव माहिती नाही आता, कल्पना नावाचं काही.
कट करा. थांबा मनोज भाऊ, आपण आपण इकडे ना. हा, माग माग.
तुम्हाला आम्ही नंतर टाकू त्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
ऑप्शनमध्ये.
करू ओके.
इकडे फिरून द्या ना.
आपण या ठिकाणी आहेत, आपण नेमकं काय करताय आपण या ठिकाणी? भाऊ, हे आपण काय करताय म्हटलं? हाँ, क्या कर रहे हैं आप?
पत्थर बना रहे हैं।
पत्थर बना के क्या करेंगे फिर?
ये लगाएंगे ऐसे दीवार में।
वो लगाएंगे और निकले हुए लगाएंगे। कहाँ के कारीगरी आप?
राजस्थान.
राजस्थान के. ठीक. हे गोंड राजाचा किल्ला आहे आणि किल्ल्यामध्ये अ, विहीर आहे आणि आपण पाहता हे पायऱ्या, या पायऱ्यावरून मी खाली चाललेलो आहो. हे आमचे पत्रकार मंडळी आलेले आहेत. या भद्रावतीमध्ये अ, पत्रकारांचं खुलं अधिवेशन आहे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचं. हे आमचे सुधाकर भाऊ टिपरे, हे मुन्ना भाऊ, आमचे रहमान भाई, हे बहिरे आणि खाली जे आपण पाहत आहेत हे आमचे मंगेश भाऊ आणि गोल्लू. हे जे विहिरीचे पायऱ्या पहा, आपण या पायऱ्या पाहत आहात की अतिशय अ, देखावा, सुंदर देखावा. प्राचीन काळापासून हे अ, क- म्हणजे राजे महाराजे कसे काय राहत होते, पाणी कसे काय पित होते. हे विहीर पहा, अतिशय मोठमोठ्या दगडांनी बांधलेले, मोठमोठ्या फळ्यांनी बांधलेली विहीर आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं देखावा आपण पाहत आहात. अतिशय सुंदर असं हे विहीर त्या काळात बांधलेली आहे आणि या मध्येच हे विहिरीचा आपण हा देखावा पाहत आहात. बहुजन इंडिया टीम आणि सर्व पत्रकार ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही आल्यानंतर या ठिकाणी भद्रावतीच्या गौरवशाली इतिहासामध्ये भर टाकणारा म्हणजे गोंड राजाचा किल्ला या ठिकाणी आपण पाहत आहात. हा जो किल्ला आहे अतिशय सुंदर देखावा आहे. सुंदर या ठिकाणी जे दगडाचे फाडे आहेत असे एक एकावर एक रचलेले आहेत आणि अत्यंत प्राचीन काळापासून हा किल्ला तयार झालेला आहे. अनेक वर्षापासून, अनेक कोणत्या शतकात झाला हे काही माहीत नाही नेमकं, परंतु अ- प्राचीन काळापासून हा किल्ला झालेला आहे आणि अत्यंत सुंदर असून हा किल्ला या ठिकाणी अनेक पर्यटन या ठिकाणी पाहायला येतात. भद्रावतीच्या इतिहासामध्ये आणि गौरवशाली इतिहासामध्ये या किल्ल्याचं फार असं महत्त्व या ठिकाणी आहे, असंच या नागरिकांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. मनोज मेळे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी भद्रावती.